तर आत्ता आहे ना फायनली मी बॅग पॅक करायला घेतली आहे आणि आत्ता वाजले संध्याकाळचे 7. बाहेर भरपूर अंधार पडलं आहे बघा. आणि इथे ना मी सगळे कपडे काढून घेतले. तर हे बघा, हे ना खुशीचं नऊवार आहे, जे मी शिवलो, म्हणजे शिवलो होतं आम्ही. तर ते ना म्हणजे तिच्या पप्पांची इच्छा आहे की तिने हळदीला घालावी म्हणून मग हे लुगडं घेतलं आहे हळदीच्या दिवशी घालण्यासाठी. तर त्याच्यावर जे काही दागिने जातील, म्हणजे हे हार किंवा मग हा एक आहे, तर तो घेतला आहे. हे स्ट्रेटनर घेतलं आहे, म्हणजे तिचं पदर वगैरे व्यवस्थित सेट करून देता येईल म्हणून. आणि इस्त्री करून घेतली. अजून इथे इस्त्री चालू आहे माझी, पण मग सोबतची सोबत भरू राहिली, म्हणजे काही लक्षात विसरणार नाही मी. तर हा हळदीसाठी घेतला आहे आणि हा जो आहे तिचा, तर तो आहे ना मेहंदीसाठी घेतला आहे. तर आणि त्यानंतर आता आणि आता तिच्या पप्पांचं असं म्हणणं आहे की लग्नासाठी तिला घागरा घ्यायचा आहे, म्हणजेच कांजीवरम. आता तिच्या पप्पांचं असं म्हणणं आहे की म्हणजे तिला 3 ड्रेस आणले होते, तर त्यातनं तिच्या पप्पाचं असं म्हणणं आहे की तिला लग्नाच्या दिवशी घागरा घेऊ आपण, तर लग्नाच्या दिवशी म्हणजे घागरा चांगला वाटेल. तर म्हटलं आता बघू, उद्या म्हटले उद्या जाता जाता तसाच घागरा घेऊ आणि जाऊ. तरी पण मी ना ऑप्शनल म्हणून हा एक ड्रेस आहे ना, तर तो घेतला आहे आणि त्याची अशी पॅन्ट आहे, तर घेतला आहे तो. जर समजा नाहीच घेणं झालं किंवा मग आवडतो नाही आवडतो त्याच्या, म्हणजे ऑप्शनल म्हणून हा एक ड्रेस मी घेऊन चालली आहे. जर घेतला तर वापस आणता येईल आणि नाहीच घेतला तर मग हा लग्नाच्या दिवशी घालता येईल. पॅक करून दाखवते मी. हे बघा, असा ड्रेस आहे, हे शर्ट आहे आणि ही पॅन्ट आहे. तर हे 3 झाले खुशीचे, हळद, मेहंदी आणि लग्न. मग आता जर घागरा घेतला तर मग हा काही घालणार नाही. त्याच्यानंतर इथे ना श्रेयांचे घेतले मी, तर श्रेयांचा पण हा लग्नाच्या दिवशी घालायला घेतला आहे आणि त्यानंतर हा हळदीच्या दिवशी घेतला आहे. आणि हा एक आहे तो हा मेहंदीला किंवा मग जसाच वाटेल तसा हा मेहंदीलाच घालेल. तर हे 3 झाले श्रेयांचे आणि तिथं वापरायला घेते. आणि हा एक आणला आहे खुशीला, असं हा फ्रॉक आहे, तिच्या पप्पांना खूप आवडला होता, मग हा फ्रॉक घेतला आहे. हे आहे त्यांची. अजून माझी पॅकिंग करायची आणि तिकडे काही मेकअपचं सामान आणि ते काढून ठेवलं आहे मी. तर अशा पद्धतीने चालू आहे माझी पॅकिंग. अजून फक्त दोघांचीच झाली आहे, माझी अजून करायची आहे पॅकिंग. तर आता मी ना हे सगळं बॅगमध्ये भरून घेते. तर हे बघा, इथे ना आता मुलांची सगळी पॅकिंग करून घेतली आहे. आता मी माझी ठेवणार आहे, म्हणजे लग्नाची, हळदीची आणि मेहंदीची, म्हणजे ते कपडे वर आणि डेली यूजसाठी वर ठेवेल, म्हणजे मग हे कपडे आहे ना विस्कटणार नाही आणि इस्त्री जी आहे त्यांची ती खराब होणार नाही. तर दोघांचे 3-3 4-4 ड्रेस मी ठेवून घेतले, एक्स्ट्राचा एक एक ठेवला आहे. समजा जर खराब झाला किंवा मग काही झालं तर मग तो वापरता येईल म्हणून. तर आता मी माझ्या साड्या ठेवणार आहे याच्यामध्ये.
तर फायनली आता आहे ना सगळी पॅकिंग झाली आहे. माझ्या 3-4 साड्या घेतल्या आहेत मी, मुलांचे 3-3 4-4 कपडे, तिथे त्यांना दररोज वापरण्यासाठी हे कपडे टी शर्ट घेतले. आणि आता हे मेकअपचं जे सामान आहे ते फक्त ठेवायचं आहे आणि श्रेयांचे सँडल बाकी आटपलं आहे. आता फक्त मिस्टरांचे इस्त्रीचे कपडे आहे तिथे, तर ते इस्त्री करणार आहे आणि मग आटपून जाईल. तर मिस्टरांचे काही कपडे नेणार नाही, कारण ते दररोज येऊन जाऊनच करतील, त्याच्यामुळं फक्त आमचेच कपडे घेऊन जाणार आहे मी, मुलांचे आणि माझे. तर आता हे झालं आहे डन. आता फक्त मेकअपचं सामान जे आहे ते साईडच्या कप्प्यामध्ये ठेवायचं आणि मग आटपलं आहे. तर आत्ता आहे ना सकाळचे 11 वाजले आणि आमचं सगळं आटपलं आहे. मी रात्रीचे ना बॅग भरली होती तिथं बघा, पूर्ण बॅग भरून घेतली आहे आणि मुलांचं पण आवरून दिलं आहे. आणि मी काही साडी बदलली नाही, कारण ही नवीच आहे, त्याच्यामुळे मग हीच साडी ठेवली आहे. आणि आता निघतोय वडाळीमध्ये एक 5-1 मिनटं थांबायचं आणि लगेच तिथे जाऊ. तर हाय हॅलो नमस्कार सगळे माझ्या गोडताईंचं मनापासून स्वागत आहे आजच्या एक नवीन ब्लॉगमध्ये. तर इथे ना लाईटचा खूप प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळं काही व्यवस्थित क्लिअर दिसत नाही आहे. तर सकाळीच मी इथं आली आहे आणि दिवसभर काही शूट करायला जमलंच नाही, कारण खूप धावपळ होऊन गेली. आणि आत्ता आहे ना बाहेर गाणे लावले, त्याच्यावर आम्ही सगळे नाचणार आहे. तर मी आता ते दाखवते तुम्हाला सगळ्यात आधी. नीट दिसत नाही गड्या.
मग असं झोपायचं ना आज. या काय मी असं झोपलो इकडे उसे बाय.
ते मला लय उलट लागल, मी इकडून झोपतोय.
मग झोप.
जाय ना असेल जा. ती दीदी कशी नाचू राहील, जाय ना असेल जाय, वय जा जा दीदी जवळ नाचा, जा नाचा, जाय नाचायला, जाय जाय नाचायला.
ते मामीची पाय दुखत का ना सांग बरं.
नाचता नाही येत ना.
लुडो कोण खेळत? लावा मग. हो, मी खेळत. लावा लावा लावा, दोघंच लावा. बाय पाय आली.
ए बाई, तुमच्या खांदीचं गाणं म्हणा एखादं वा.
मला नाही
हा, अगं, गाणं
ए बाई, म्हणा म्हणा म्हणा.
होय,
येतं तुम्हाला वा.
नाही हो आत्या मामी.
गाणं म्हण. होय होय, गाणं म्हण.
म्हणा.
मला नाही येते ती बाई ती.
खांदीचं ऐकू द्या आम्हाला वा.
आम्हाला का गाणे येते का आमच्या का? ते सुपर उचलून ठेव बाई.
असं घेत बाई, ते हातात. आण बाई ते फुलं आण.
त्या तिला द्यायचे राहते ना योगीला.
फुलं आण.
सारिकाला.
फुलं लावते, फुलं चौकून. थांब हा. काय चाललंय? फुलं हे सजवायला.
फोटो काढायचा बर का.
नाही ना, आज एक ते आणि एक ते भरा ना.
या का इड कॅमेरामॅन आहे ना.
हा ना मग.
ब्लॉगिंग चालू आहे,
पानं ना
हा,
ब्लॉगिंग.
माहिती उलट झालं ना.
सजवा. हा.
असं ना बाई.
याच्यात काढा, धरा, थांबा, ते दिसा ना आपण.
एक ते डवळं ठेवा एक.
याच्यात दिसत कम्प्लीट आमच्या याच्यात.
डोळं घ्या ना या.
इकडं पहा, थांबा.
सजवा.
आता तुमची क्वालिटी चांगली असेल.
ओके, पदर घ्या. हर्षद फोटो निघल बर का.
धरा.
ते फोटो काढ.
हा मग.
चालू आहे का?
चालू करा ना. हा, द्या ना ठेवून.
ए, भारी आहे तुमची.
काय ग, येईना सारी शब्द येईना तुम्हाला. काय मारावरतीच्या देवाला नाही ना.
हा.
हा, नाही नाही.
माग सर.
हा, नवरी नवराच राहत ते.
झाले. झाले 12 वर्ष ग सईबाई ग बाई, सारिका तुला लाड द्याता बाई द्याता ग द्याता बाई द्याता.
हा. झाले 12 वर्ष ग सईबाई ग बाई, लाडी तुला लाडा देता बाई देता ग देता बाई देता.
लेकी तुला लाड द्याता बाई द्याता ग द्याता बाई द्याता.
लेकी तुला लाडा देता बाई देता ग देता.
मांडवाच्या दारी ग सईबाई ग बाई, आयरण्यासना कोणाचा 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 कोणाचा.
मांडवाच्या दारी ग सईबाई ग बाई, आयरण्याचा ना कोणाचा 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 कोणाचा.
मतेवाडीच्या वाटानं ग सईबाई ग बाई, भाऊ चालतो उन्हाचा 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 उन्हाचा. तुम्ही का रडत या? रडू नका.
ते गाणं बसला का रडूच येतं.
येतं येतं. हा ना, म्हणला का त्यांना रडूच येतं. हा ना बाई,
हा, ते गाणं बसला का रडू.
येतं बाई, काय करते मग आता. लेकीचं ते गोडच राहत.
हा.
ते द्यावं लागत.
गोळून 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 घे. हा ना.
गोळून घ्या, गोळून गोळून घ्या आणि चाळून घ्या. हा, ते असे गोळून घाला.
म्हणा गाणं आहे म्हणे.
वाजत गाजत ग सईबाई ग बाई, आली आयर वनात बाईनात गनात बाईनात.
वाजत गाजत ग सईबाई ग बाई, आली आयर वनात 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 वनात.
सांगती सयाला ग सईबाई ग बाई, माझ्या मायर चिरीत वैरीत गरीत वैरीत.
सांगते सयाला ग सईबाई ग बाई, माझ्या मायर चिरीत वैरीत गरीत वैरीत.
वाजत गाजत ग सईबाई ग बाई, आल्या आयर वयाळा बायाळा ग याळा बायाळा.
वाजत गाजत ग सईबाई ग बाई, आल्या आयर वयळा बाई यळा ग यळा बाई.
सांगती सयाला ग सईबाई ग बाई, माझ्या भावंडाचा मेळा बाई मेळा ग मेळा बाई मेळा.
सांगते सयाला ग सईबाई ग बाई, माझ्या भावंडाचा मेळा बाई मेळा ग मेळा बाई मेळा.
माझ्या भावंडाचा मेळा बाई मेळा ग मेळा बाई मेळा.